तर या माणदेशी महोत्सवात आपल्याला मृणाल कुलकर्णी मॅम दिसला आहेत, तर आपण त्यांना विचारूया कसा होता मॅम तुमचा एक अनुभव?
मी अ, माणदेशी महोत्सव अ, दोन तीन वेळा ओपन केला आहे आणि त्यामुळे माझी ही अ, या संस्कृतीशी ओळख झाली आणि इथे इतके सुंदर सुंदर स्टॉल्स आहेत. आत्ताच मी एका सुंदर अ, हस्तकलांच्या अ, स्टॉलवर आलेली आहे आणि अ, अ, आणि मग ही सुरुवातच आहे. इथून पुढे गेल्यावर मला आणखी काय काय खाद्यसंस्कृती मिळणार आहे, मसाले मिळणार आहेत, अ, हातसडीचा तांदूळ मिळणार आहे. मी माझ्या अ, घरची अ, काही खरेदी दरवर्षी इथून करते आणि अ, संध्याकाळी रोज इथे अ, करमणुकीचा कार्यक्रम पण असतात वेगवेगळ्या पद्धतीचे. सो तुम्ही सगळ्यांनी या आणि याचा लाभ घ्या.
काय विशेष वाटलं तुम्हाला आतापर्यंत तुम्ही फिरलात त्याच्यामध्ये?
अ, हे अ, अ, मोझॅकचे ट्रेज आणि अ, अ, वस्तू आर्टच्या वस्तू आहे. ते पहिला स्टॉल आहे. समोर देवराई स्पेशल कवट बर्फी आहे आणि अ, अनेक स्त्रियांनी केलेले अ, आवळा कँडी, आवळा पावडर, आवळा सुपारी अशी आवळ्याची उत्पादनं आहेत. ए- इथे ॲग्रो आणि अ, वेगवेगळ्या अ, महिला उद्योजकांनी केलेले स्टॉल्स आणि त्यांनी केलेले पदार्थ, त्यांनी केलेल्या वस्तू इथे आपल्याला.
इथे ग्रामीण महिलांना एक प्रोत्साहन दिलं जात आहे, ते त्यांचे स्टॉल्स इथे येऊन उभारतायत, तर काय तुम्ही बोलाल, दोन शब्द बोलाल त्याच्याबद्दल?
अ, ग्रामीण महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी हा जो माणदेशी महोत्सव अ, दरवर्षी भरत असतो त्याला मी आवर्जून भेट देते. अ, यावर्षी पहिल्यांदाच हा इतक्या मोठ्या प्रमाणात तीनशे स्टॉल्स आहेत यावर्षी, त्यामुळे आपली अ, खरेदी सगळ्यांची खूप छान होणार आहे. मी जास्तीत जास्त महिलांनी इथे यावं आणि खरेदी करावी असं आवाहन करते.
माणदेशी लोकांसाठी काय एक दोन शब्द सांगाल तुम्ही?
माणदेशी लोक, माणदेश आणि त्याच्या आजूबाजूचा जो प्रदेश आहे तो संपूर्ण प्रदेश अ, हा अ, वेगवेगळ्या कलाकारांनी आणि स्त्री उद्योजकांनी भरलेला अ, असा प्रदेश आहे आणि अ, त्याच्यामध्ये येऊन अ, म्हणजे तिथे तर आपल्याला जायला जमत नाही, पण इथे दरवर्षी मात्र आपल्याला यायला मिळेल. Happy shopping.